सानिका केअरटेकर. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणं, अंघोळ घालणं, वृद्धास अंघोळ घालणं, ड्रेसिंग करणं, डायपर बदलणं, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणं, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणं इत्यादी सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस.
आमदार नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली kankavli मध्ये आरक्षण बचाव रॅली सुरू झालेली आहे. स्वतः आमदार नितेश राणे आपल्या सोबतीने आहेत. साहेब, काय सांगाल, राहुल गांधींच्या निषेधार्थ ही रॅली काढण्यात आली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, राहुल गांधीजींनी अमेरिकेमध्ये जाऊन जे आरक्षण विरोधी वक्तव्य केलेलं आहे, ही आरक्षण मिळत असलेल्या प्रत्येक समाजासाठी धोक्याची घंटा आहे. कारण का ह्याच काँग्रेस पक्षाने इतिहासाचा अगर तुम्ही थोडं मागे जाऊन पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रखर विरोध ह्याच काँग्रेस पक्षाच्या लोकांनी पहिलं केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार ह्याच काँग्रेस पक्षाने दिलेला आहे, केलेला आहे. लोकसभेच्या अगोदर आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी कधीही कुठल्याही भाषणामध्ये, इंटरव्ह्यूमध्ये कधीच बोललं नाही की ते संविधान बदलणार आहेत, त्यांचं सरकार आलं तर संविधान बदलणार आहे. तर तरीही चुकीचा विमर्श, चुकीचे निर नरेटिव्ह केलं गेलं आणि त्याच्यामुळे देशभरामध्ये एक भीती पसरवली गेली. कुठेही मोदीजींनी न बोलता इथे तर थेट राहुल गांधी, जो आज विरोधी पक्ष नेता आहे, सगळ्या विरोधी पक्ष नेत्याचा प्रमुख, म्हणजे सगळ्या विरोधी पक्षांचा तो प्रमुख आहे, काँग्रेसचा मालक आहे, तो अगर स्वतःच्या तोंडाने बोलत असेल की आरक्षण आम्ही काळ संपवून टाकणार, तर ह्याच्यापेक्षा मोठी धोक्याची घंटा समाज आरक्षित समाजासाठी कुठलीच नाही. आरक्षित समाजाने याची दखल घेतली पाहिजे आणि योग्य वेळी काँग्रेससारख्या आरक्षण विरोधी, संविधान विरोधी पक्षांना सत्तेपासून लांब ठेवलं पाहिजे. हा निर्धार आ आरक्षित समाजाने करावा आणि त्यांनी ह्याबद्दल जागृत राहावं म्हणून आम्ही आरक्षण बचाव ही रॅली काढलेली आहे.
साहेब, खरं तर या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं नागरिक जे आहेत ते प्रत्यक्ष उपस्थित झालेत. जाणीवपूर्वक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती विरोधकांकडनं असं वातावरण तयार केलं जात आहे असं आपलं मत आहे, काय सांगाल?
नाही, शेवटी राहुल गांधींनी तर स्वतःच्या तोंडाने बोललेलेच आहेत. त्यानंतर मी हेही विचारतो की ते वक्तव्य त्यांनी आजपर्यंत तुमचा इंटरव्ह्यू देईपर्यंत त्यांनी मागे तरी घेतलेला आहे का? मागेही घेतलेला नाही. म्हणजे याचा अर्थ एवढाच होतो की काँग्रेस पक्षाच्या मनामध्ये हे सरळ स्पष्ट आहे की आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही देशामध्ये असलेलं आरक्षण आम्ही संपवून टाकणार, हे त्यांनी निर्धार केला असल्यामुळे आजपर्यंत राहुल गांधी त्यांचं वक्तव्य परत केलेलं नाही. म्हणून हे राजकारणाची विषय नाही आहे, पण आज आमच्या देशामधला आरक्षित समाज ज्याच्या ज्या आरक्षणामुळे जगतो आहे, मोठा होतो आहे, त्यांची प्रगती होते, त्या सगळ्यांसाठी ही धोक्याची घंटा आहे. हे एवढा संदेश देण्यासाठी हा मोर्चा आहे.
आपण पाहतोय हजारोंच्या संख्येनं नागरिक जे आहेत हे या मोर्चामध्ये सहभागी झालेत. साईनाथ गावकर, kokanshahi, kankavli.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.